City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयातील कोट्यवधी रुपयांच्या घोटाळ्याप्रकरणी कारवाईस टाळाटाळ करणाऱ्या अकोला मंडळाचे उपसंचालक डॉक्टर कमलेश भंडारी यांच्यावर अखेर शासनाचा गाजावाजा झाला आहे. शासनाने त्यांची बदली करून त्यांना सहसंचालक आरोग्य सेवा, मुंबई या अवनत पदावर डांबले आहे. ही बदली प्रशासकीय कारणास्तव असल्याचे आदेशात नमूद केले असले तरी खरी कारणे म्हणजे भ्रष्टाचारातील दोषींवर कारवाईस भंडारी यांनी दाखवलेली टाळाटाळ व निष्क्रियता असल्याचे प्रशासनातील सूत्र सांगतात. बुलढाणा रुग्णालयातील तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस आणि पात्रता नसतानाही भांडार विभाग सांभाळणारा बडतर्फ भांडारपाल प्रकाश नामदेव बोथे, हल्ली मुक्काम गोरक्षण परिसर, अकोला यांच्यासह इतरांवर विभागीय चौकशीत गंभीर दोष सिद्ध झाले होते. मात्र उपसंचालक भंडारी यांनी पुढील कठोर कारवाईस टांगती तलवार लावली होती. शासनाने हे गांभीर्य ओळखत त्यांना पदावनत करत स्पष्ट संदेश दिला आहे. भ्रष्टाचार झाकणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना शासन माफ करणार नाही. शासन आदेशात तडकाफडकी निर्देश देत भंडारींना तातडीने नवीन पदावर रुजू होण्यास भाग पाडण्यात आले आहे. रजा मंजूर न करण्याचा आदेश देत हजर न राहिल्यास अनधिकृत अनुपस्थिती मानली जाईल, असेही शासनाने बजावले आहे. शिवाय बदली रद्द करण्यासाठी दबाव आणल्यास शिस्तभंगात्मक कारवाई होईल, असा इशाराही देण्यात आला आहे. या निर्णयामुळे आरोग्य विभागात मोठी खळबळ उडाली असून वरिष्ठ अधिकाऱ्यांवर अशी श्रेणी अवनती करणे हा शासनाचा दुर्मिळ पण ठोस निर्णय असल्याचे बोलले जात आहे. बुलढाणा रुग्णालयातील घोटाळा प्रकरणी कारवाईस गती न देणाऱ्यांवर शासनाने हात उचलल्याने वैद्यकीय प्रशासनातील इतर निष्क्रिय अधिकाऱ्यांच्या गळ्यातही आता धक्का बसणार हे निश्चित झाले आहे. अन्यायग्रस्त भ्रष्टाचार व नियमबाह्य कामाच्या विरोधात आमचा लढा असाच कायम राहील व दोषींवर जोपर्यंत कारवाई होत नाही, आम्ही आमच्या बातमीपत्रातून सत्यता बाहेर आणतच राहू. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.